लातूर जिल्ह्यात बोगस बियाणामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून महाबीजच्या बोगस बियाण्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलंय. जिल्ह्यात 136 शेतकऱ्यांचे बियाणे बोगस निघाल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून कृषी विभागातील भ्रष्ट अधिकारी आणि बियाणे कंपन्याच्या संगनमतानेच शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचा दावा छावा संघटनेच्या वतीनं करण्यात आला आहे. अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करत छावा संघटनेच्या वतीने विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयात आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली आहे. तसेच शेतकऱ्यांची नुकसान भरपाई न झाल्यास छावा स्टाईल तीव्र आंदोलनाचा इशारा देखील छावा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने कृषी सहसंचालक लातूर यांच्या कार्यालयावरती आज धडक आंदोलन या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. मागच्या 2 महिन्यापासून अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं वारंवार निवेदन दिलेलं आहे की मागच्या 2 महिन्यापूर्वी लातूर जिल्ह्यामध्ये किती खताचा साठा सापडला गेला. अखिल भारतीय छावा संघटनेचे निलंग्याचे तालुकाध्यक्ष दास साळुंके यांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि गाड्या जप्त झाल्या. त्या ठिकाणचे तालुक्याचे कृषी अधिकारी त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली, पंचनामे झाले. परंतु पुढे काय झालं? गोष्ट अशी व्हायला की चोराला पकडलं चाललंय, परंतु त्या चोराचा मुख्य कोण आहे, तो मुखिया कोण आहे ह्याच्यापर्यंत हे कृषी सहसंचालक जात नाहीत. खरे सगळे मिलीभगत आहे. हे जेवढेही गोडाऊन आहेत, जेवढे खताचे बियाणाचे गोडाऊन आहेत, महाबीज असतील किंवा इतर कंपन्याचे जे गोडाऊन असतील, ह्या सगळ्या लोकांना माहिती आहे. कारण या ठिकाणी गुण नियंत्रण जे अधिकारी असतात त्यांचं सुद्धा काम प्रत्येक गोडाऊनला भेटी देण्याचं काम आहे. आज अहमदपूर तालुक्यामध्ये आज अशी अवस्था आहे की 8 दिवस झालं पावसाळी अधिवेशन सुरू आहे राज्य शासनाचं. अहमदपूर तालुक्यातला एक 75 ते 80 वर्षाचा शेतकरी व आमची माय माऊली त्या ठिकाणी दोघं मिळून आऊत वळतात. त्यांना शेती अल्पभूधारक शेतकरी आहेत. आज अशा शेतकऱ्यांची थट्टा या ठिकाणी या प्रशासनातल्या अधिकाऱ्याने, हे मस्त अधिकारी या गेंड्याच्या कातडीसारखे अधिकारी एअर कंडिशन गाड्यामध्ये फिरतात, परंतु यांना शेतकऱ्यांचं काही देणे घेणे नाही. परंतु आम्ही सुद्धा अण्णासाहेब जावळे पाटलांच्या तालमीतले कार्यकर्ते आहोत. आज फक्त यांना एक या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही निवेदनाच्या माध्यमातून हे आंदोलन केलं आहे. छावा स्टाईलला याच्या पुढचं सुद्धा आम्ही आंदोलन यांना करून दाखवू, यांना ह्यांची जागा आम्ही दाखवून देऊ.
भारतीय छावा संघटनेच्या तर्फे सहकृषी संचालक यांच्या कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. बोगस बियाणे शेतकऱ्यांना पेरणीसाठी जे बियाणे विकलेले आहेत ते बोगस बियाणे आहेत. शेतकऱ्याला दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. ज्यावेळेस पीक विमा येतो त्यावेळेस ती क्रॉप इन्शुरन्सची अट आहे ती रद्द केली पाहिजे. आज ज्यावेळेस आमच्या निलंग्यामध्ये तालुका अध्यक्ष दास साळुंके यांनी बोगस खताचा टेम्पो अडवला 2 महिन्याखाली, आम्ही इथे येऊन दोनदा निवेदन दिलं कृषी संचालकाला, त्यांनी कसलीही प्रकारची कारवाई केलेली नाही. जर या 2 महिन्यामध्ये जर काही आंदोलनाचा जर दिशा आम्हाला ठरवायची गरज पडली तर आम्ही तीव्र आंदोलन ठरवणार आहोत.
आज शेतकऱ्यांची एवढी दुबार पेरणीची वेळ आलेली आहे, त्यांच्याकडे कोणी बघायला तयार नाही, शेतकऱ्याकडे पंचनामे करायला तयार नाहीत. कृषी अधिकारी, बियाच्या कंपन्या यांच्याशी मॅनेज राहून ही लोक त्यांच्याकडून पैसे घेऊन शेतकऱ्यावर एक मरणाची वेळ आणाली आहेत. पेरणीसाठी जर दुबार पेरणीसाठी जर शासनाने यांना पैसे, शेतकऱ्यांना पैसे नाहीत दिले तर आम्ही या 2 दिवसामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.